नमस्कार मित्रांनो, Marathi Auto Katta या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर ते तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओजना लाईकसुद्धा करा. त्यातून खूप चांगलं मोटिवेशन माझ्यासारख्या यूट्यूबर्सना मिळत असतं. सो माझी रिक्वेस्ट आहे की माझ्या व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज तुमच्यासाठी एक मी महत्त्वाची न्यूज घेऊन आलो आहे. टाटा मोटर्स संदर्भात ही न्यूज आहे. जसं की लास्ट टू व्हिडिओजमध्ये मी तुमच्यासोबत डिस्कस केले आहे की GSTचे जे स्लॅब्स आहेत त्याचं रिस्ट्रक्चर करण्याची अनाऊन्समेंट मोदीजींनी केली होती आणि त्यानंतर GST council मीटिंगमध्ये फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामनजी यांनीसुद्धा त्याच्यावरती काही निर्णय घेतले आणि त्याचा इम्पॅक्ट ऑटोमोबाईल इंडस्ट्रीवरती म्हणजेच कार किंवा बाईक्स याच्या प्राइजेसवरती काय होऊ शकतो याचे व्हिडिओज मी बनवले होते आणि तुम्ही त्याला चांगला प्रतिसाद दिला. आज मी तुम्हाला टाटा मोटर्सने काय निर्णय घेतला या संदर्भात याविषयीची माहिती देणार आहे. टाटा मोटर्स ही भारतातली एक पायोनियर ऑटोमोबाईल कंपनी म्हणू शकतो, ज्यांनी ह्या गव्हर्मेंटच्या डिसिजनवरती एकदम फास्ट अशा पद्धतीचे डिसिजन घेतलेले आहेत किंवा एकदम फास्ट निर्णय घेतलेला आहे आणि त्याची प्रेस रिलीज जी आहे तीसुद्धा त्यांनी 5 सप्टेंबर म्हणजे काल त्यांनी जाहीर केली. आणि ह्या प्रेस रिलीजमध्ये त्यांनी काय काय सांगितले आणि टाटा मोटर्सच्या ज्या पॅसेंजर व्हेकल आहेत त्याच्या प्रायझेसमध्ये काय काय बदल होणार आहेत ह्या GST slab रिस्ट्रक्चरनंतर याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. ही जी प्रेस रिलीज आहे ही मी तुमच्या स्क्रीनवरती शेअर करणार आहे. याच्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी असं म्हटलं की 5 सप्टेंबर 2025 ही डेट दिलेली आहे, ज्या दिवशी त्यांनी ही प्रेस रिलीज जी आहे जाहीर केलेली आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की त्यांचे मॅनेजिंग डायरेक्टर मिस्टर शैलेश चंद्रा यांच्याद्वारे आम्ही हे रिलीज करतो आहे की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया किंवा ऑनरेबल प्राईम मिनिस्टर यांनी जे डिसिजन घेतले त्याचा आम्ही आदर करतो आहे आणि तशा पद्धतीचे जे काही चेंजेस आहेत आमच्या गाड्यांच्या प्राईजमध्ये होणार आहेत ते आम्ही करून घेतो आहे. एक जबाबदार कार मॅन्युफॅक्चरर म्हणून आमच्या कस्टमर्सना हे फायदे मिळावेत यासाठी आम्ही याच्यावरती इन्स्टंट ॲक्शन घेतो आहे, अशा पद्धतीचा मसुदा त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेला आहे. आणि त्याच्या खालीच त्यांनी एक चार्ट दिलेला आहे की ज्याच्यामध्ये कोणत्या मॉडेलमध्ये काय चेंजेस होणार आहेत प्राईजच्या बाबतीत हे त्यांनी सांगितलेलं आहे. तर वन बाय वन आपण हे चेंजेस जे आहेत ते डिस्कस करूया. याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय, पहिल्यांदा जे त्यांचं हॅचबॅक मॉडेल आहे टियागो, टियागोच्या प्राईजमध्ये साधारणपणे 75,000 रुपयांपर्यंतचा बेनिफिट हा कस्टमर्सना होणार आहे. म्हणजेच प्राईस जी आहे आत्ताच्या प्राईसपेक्षा 75,000नी कमी होणार आहे. त्यानंतर टिगॉर हे जे त्यांचं कॉम्पॅक्ट सेडान मॉडेल आहे, याच्यामध्ये 80,000 रुपयापर्यंतचा बेनिफिट किंवा प्राईज रिडक्शन जे आहे कस्टमर्सना मिळणार आहे. तिसरं मॉडेल जे आहे ते आहे अल्ट्रोज, जी एक प्रीमियम हॅचबॅक आहे. प्रीमियम हॅचबॅक कॅटेगरीमध्ये अल्ट्रोजमध्ये 1,10,000 रुपयेपर्यंतचा प्राईस बेनिफिट कस्टमर्सना मिळणार आहे. त्याच्या खालोखाल आहे पंच. पंच हे मायक्रो SUV सेगमेंटमध्ये येतं. टाटा मोटर्सची एक प्रसिद्ध अशा पद्धतीची ही SUV आहे, छोटी SUV आहे. ह्याच्यामध्ये साधारणपणे 85,000 रुपयापर्यंतचा बेनिफिट कस्टमरना होणार आहे प्राईस रिडक्शन झाल्यामुळं. त्यानंतर सब 4 मीटर SUVमध्ये Nexon येते. नेक्सॉनच्या प्राईजमध्ये सगळ्यात जास्त बेनिफिट कस्टमरना मिळणार आहे, तो म्हणजे 1,55,000 रुपयेचा बेनिफिट किंवा प्राईस रिडक्शनचा बेनिफिट कस्टमरना मिळणार आहे. त्या खालोखाल येते मिडसाईज SUV, जी की आहे कर्व. कर्वमध्ये साधारणपणे 65,000 रुपयेपर्यंतचा बेनिफिट तुम्हाला होणार आहे, कस्टमर्सना होणार आहे प्राईस रिडक्शनचा. त्याच्या खालोखाल हॅरियर आणि सफारी ह्या दोन फ्लॅगशिप SUV येतात. ह्याच्यामध्ये कस्टमर्सना साधारणपणे अनुक्रमे 1,40,000 रुपयापर्यंतचा बेनिफिट हा हॅरियरमध्ये होणार आहे आणि 1,45,000 रुपयापर्यंतचा बेनिफिट हा 7 सीटर SUV सफारीमध्ये होणार आहे. हे जे प्राईज रिडक्शन आहेत हे लागू कधीपासून होणार आहेत? तर त्यांनी प्रेस रिलीजमध्ये सांगितलेल्या सुरुवातीलाच की 22 सप्टेंबर 2025 पासून हे प्राईज रिडक्शन किंवा हे प्राईज बेनिफिट्स कस्टमरना मिळायला चालू होतील. मग ॲज अ कस्टमर तुम्ही काय करायचं आहे, तर येणाऱ्या दशेरा सीझनमध्ये तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर आत्ताच तुम्ही टाटा मोटर्स डीलरशिपमध्ये व्हिजिट करा, गाडीचं बुकिंग करा आणि हे प्राईस रिडक्शन 22 सप्टेंबरला लागू झाल्यानंतर तुम्ही तुमच्या गाडीचं फायनल पेमेंट करू शकताय आणि रजिस्ट्रेशन करून तुमची जी ड्रीम कार आहे तुमच्या घरी आणू शकताय, जर तुम्ही टाटा मोटर्सची गाडी घेऊ इच्छित असाल तर. तर टाटा मोटर्सने या संदर्भात काय काय निर्णय घेतले हे मी तुम्हाला एका छोट्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. मी पुन्हा एकदा विनंती करतो आहे की माझे व्हिडिओज जे आहेत ते तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.